आज मी आपल्याला एक छोटासा अभ्यास देणार आहे. बघा, आपल्याला वाटतं की आपलं शरीर निरोगी राहिलं पाहिजे, ह्या शरीराकडून आपल्याला आनंद घेता आला पाहिजे, परंतु खरं पाहिलं तर आपण आपलं शरीर चांगलं राहण्यासाठी, सुदृढ राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी आपण अजिबात काळजी घेत नाही. आपण डोळ्याकडनं काम घेतो, कानाकडनं काम घेतो, पायाकडनं काम घेतो, हाताकडनं काम घेतो, संपूर्ण शरीराकडं आपण घेत असतो, सगळं काम घेत असतो. आणि मग काम घेतल्याच्या नंतर मग हे शरीराकडून जे आपण काम घेतो, आपले बी काही जबाबदारी आहे की ह्या शरीरासाठी आपण काहीतरी थोडं केलं पाहिजे. आपण काळजीच नाही घेत. आणि मग त्याच्यानंतर मग काळजी कधी घेतो आपण? आपलं काही दुखायल्याच्या नंतर, गुडघे दुखायले तर मग आपण काय करतो की दवाखान्यात जातो, गोळ्या घेतो, औषधं घेतो आणि त्यानं आजार नीट करण्याचा आपण प्रयत्न करतो. पण आजारीच पडू नये याच्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. आजारी पडू नये याच्यासाठी जर आपण काळजी घेतली तर तुम्ही आजारीच पडणार नाहीत. आणि म्हणून आपल्या शरीराकडनं जर आपल्याला काम घ्यायचं असेल तर त्याचा मोबदला आपल्याला देणं गरजेचं आहे. मग ते मोबदला कसा द्यायचा? एक छोटासा अभ्यास. मग तुम्ही लहान असा, मोठे असा, स्त्री असा, पुरुष असा, कुणी असा, कुठल्याही वयातील असा, तर आज मी तुम्हाला मग सकाळी उठल्याच्या नंतर सगळं पोट वगैरे रिकामं झाल्याच्या नंतर, टॉयलेटला वगैरे जाऊन आल्याच्या नंतर, काही खाण्याच्या अगोदर, पाणी पिण्याच्या अगोदर हा छोटासा एक अभ्यास करा. हा छोटासा जर अभ्यास केला तर नक्कीच आपल्या शरीरामध्ये दिवसभर लागणारी जी शक्ती आहे ते टिकून राहील आणि वेगवेगळे जे आजार आहेत, मग गुडघेदुखीचा त्रास असेल, अंगामध्ये आळस वाढलेला असेल, अंगामध्ये चंचलता कमी झालेली असेल, हे सगळ्या गोष्टी आपल्याला कमी करण्यासाठी एक छोटासा अभ्यास. बघा, तुम्हाला हा छोटासा अभ्यास करायचा. तुम्हाला दोन्ही पाय असे पुढे घ्यायचे. पाय पुढे घेतल्याच्या नंतर बघा, हा जर अभ्यास केला तर बऱ्याचशा काही गोष्टी आपल्याला कंट्रोलमध्ये राहतील. पोटावर वाढलेली चरबी कमी व्हायला मदत होऊन जाईल. छातीमध्ये असणारा दम लागत असेल पायऱ्या उतरताना वगैरे, हे सगळं कमी होऊन जाईल. हात दुखत असतील, पाय दुखत असतील, सर्वसाधारणतः असणारे जे आजार आहेत हे आजार आपल्याला दूर करण्यासाठी याचा फायदा होईल. बघा, तुम्हाला असं करायचं आहे, हे असं छोटासा अभ्यास करायचा. किती मिनिटं अभ्यास करावा हा? तर सरासरी हा जो प्रकारचा जो अभ्यास आहे हा अभ्यास तुम्ही कमीत कमी रोज 2 मिनिटं तरी केला पाहिजे. हा 2 मिनिटं अभ्यास झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी थांबायचं, एक दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा. त्याच्यानंतर मग पुढचा अभ्यास करायचा. दोन्ही हात असे एकमेकांमध्ये गुंपायचे, डाव्या हाताचा अंगठा असा खाली घ्यायचा आणि बरोबर आपल्याला हे चक्की चालन आसन करायचं. असं सावकाश जेवढं मागं जाता येईल तेवढं मागं जायचं, जेवढं पुढं जाता येईल तेवढं पुढं जायचं, असा अभ्यास करायचा. यानं पोटावर वाढलेली चरबी कमी होऊन जाते. वेगवेगळे असणारे पाय, जड होणे, पायामध्ये मुंग्या येणे, हे सगळे विकार थांबतात. त्याच्यानंतर हाच अभ्यास उलट करायचा. किती वेळ करावा हा अभ्यास? कमीत कमी हा अभ्यास तुम्ही 2 मिनिट, 2 ते 5 मिनिट हा अभ्यास करत चला. बरोबर कमरेवर वाढलेली चरबी, पोटावर वाढलेली चरबी, त्याच्यानंतर मानेवर वाढलेली चरबी, दंडावर वाढलेली चरबी हे कमी व्हायला मदत होते. हा 2 मिनिटाचा अभ्यास झाल्याच्या नंतर पुन्हा थांबायचं, दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा. त्याच्यानंतर पायामध्ये असा अंतर घ्यायचा आणि हे कटी सौंदर्य आसन करायचं. जो हात पाठीमागं जातो त्या हाताकडे आपल्याला पाहायचं. हे सगळे जे अभ्यास आहेत अत्यंत सोपे अभ्यास आहेत. हा अभ्यास झाल्याच्या नंतर आपल्याला थोडी विश्रांती घ्यायची आणि थोडी विश्रांती घेतल्याच्या नंतर मग आपल्या शरीरामध्ये लवचिकपणा निर्माण होतो. वेगवेगळे असणारे आजार, हा सुद्धा अभ्यास किती वेळ करायचा? हा सुद्धा अभ्यास 2 ते 3 वेळेस करत चला. म्हणजे एकंदरीत हा जो अभ्यास आहे हा संपूर्ण अभ्यास जर तुम्ही ठरवलं तर रोज ही अभ्यास 10 मिनिटं करत चला. सकाळी सकाळी आमुष्यापोटी करा, जरूर तुम्हाला याचा फायदा होणार आहे. पोटावर वाढलेली चरबी, छातीमध्ये असणारे वेगवेगळे आजार, दंडदुखीचा त्रास, कोपरेदुखीचा त्रास, अंगामध्ये ऊर्जा निर्मिती होते आणि अर्थातच तुम्हाला संपूर्ण आरोग्य या अभ्यासाने तुम्हाला मिळायला लागेल. म्हणून मला विश्वास आहे जरूर तुम्ही हा अभ्यास करत चला. तर परत एकदा दुसऱ्या आणखीन अभ्यास घेऊन मी तुमच्या पुढे येतो आहे. मला विश्वास आहे तुम्ही माझ्या हा